काय म्हणचाल, कसं आहे वातावरण?
काय वातावरणाची काय गरज नाही, भैया जे सांगणार ते वन साईड सगळं होणार आहे.
बर, काय प्रभागात आता प फिरताय तुम्ही, काय जाणवतंय?
हां, प्रभागात थोड्याशा मूलभूत अडीअडचणी आहेत, गटरी, रस्ते, बरं स्वच्छता. पण आता आपण वेळोवेळी त्याचा पाठपुरावा घेतो आहे, पण प्रशासकच चार वर्ष असल्यामुळं आपल्याला पाहिजे तेवढा रिस्पॉन्स मिळत नाही.
बर,
लोकांच्या अडीअडचणी आहेत, पण आपण त्या अडीअडचणी नगरपरिषदेपर्यंत पोच केल्यात, पण प्रशासकच चार वर्ष असल्यामुळे त्या काही पाहिजे तेवढ्या प्रमाणात पूर्ण होत नाहीत.
उमेदवारांना कसा रिस्पॉन्स मिळतोय?
उमेदवार सव्वीस प्लस एक, सत्तावीसच्या सत्तावीस येणार.
संतोष बबनराव सूर्यवंशी.
बरं, कसं आहे वातावरण प्रभागातलं आपल्या?
वातावरण म्हणजे मोहिते पाटील, बाकी काय नाही.
बर.
विकासाच्या बाबतीत म्हणलं ना तर एक नंबर. आम्ही जन्मल्यापासनं आत्तापर्यंत आणि हिथनं पण पुढं मोहिते पाटील.
हं. कशामुळे पण?
कशामुळं म्हणजे आजपर्यंत केलं आहे हे आम्ही दाखवलं नाही, आता दाखवायची आवश्यकता आहे, आम्ही दाखवणार.
बर.
आजपर्यंत काय झालं आहे, आम्ही कामं केली म्हणजे आम्ही म्हणजे मोहिते पाटलांनी ही कुठं आम्ही प्रसारमाध्यम किंवा काही इतर ठिकाणी मांडले नाहीत किंवा दाखवले नाहीत. आता इथनं पुढं विरोधक काय, त्यांना विकास म्हणजे काय ही विचारा फक्त.
पण ते तर म्हणतात की काय विकास झाला नाही.
काय आम्ही दाखवलं ना विकास म्हणजे काय, गटरे आहेत, रोड आहेत, सगळं आहे, पण त्यांना दिसत नाही.
बर.
आणि आम्ही आत्तापर्यंत असा गवगवा केला नाही की बाबा ही आम्ही केलं आहे, ते आम्ही केलं आहे. पोरं आमची जायती, नावं त्यांची येते.
बर.
काय पोरं आमची जायती, नावं त्यांची आता लावते ती, आम्ही हे आणलं आहे, आम्ही ते आणलं आहे, काय आणलं आहे आणि कुठल्या मुद्द्यावर बोलते ती. मुद्दाच नाही कुठला त्यांच्याकडं.
दहशतीचा मुद्दा पुढं केला.
कशाच दहशत आणि काय तेव्हा दहशत जर असती तर माझ्यासारख्या एका युवकाला धैर्यशील मोहिते पाटील यांनी सलून टाकून दिलं आहे. व्यवसाय व्यवसाय म्हणजे व्यापारी असू द्या किंवा कुठलाही गोरगरीब जनतेतला माणूस हा व्यवसाय करतो म्हणजे फक्त मोहिते पाटील यांच्यावर. कसं आहे माहीत आहे का की आजपर्यंत त्यांना काय आणला कुठनं बाहेरनं, आता ती तो प्रश्न काढायचा नाही काय, पण आम्ही विकास केलेला आहे. आणि इथनं पुढंसुद्धा आमचे काय आता सव्वीस अधिक एक, सव्वीस नगरसेवक आणि सत्तावीसावा नगराध्यक्ष ही मोहिते पाटलाचाच होणार. बाकी इतर कोणाचा आम्ही ते विचारसुद्धा करत नाही, आला तरी आम्ही त्याला भीकसुद्धा घालत नाही. काल म्हटल्यासारखं ते संभाजी शिंदे कुत्रंसुद्धा भुकणार नाही.
काय तसंच होणार आहे.
काका काय सांगचाल, गावात आता दहशत म्हणून म, सांगितलं जातंय, कसं आहे वातावरण गावातलं?
गावात दहशतीचा विषय नाही ना पहिल्यापासून. आजपर्यंत एवढे व्यापारी आहेत, मेडिकल हब आहे किंवा सगळे सुजलाम सुफलाम सगळी गोष्ट आहे, तर दहशत आली कुठं नाही? दहशतीचा विषय नाही ना. मग दहशत जर असती तर अकलूजमध्ये बाहेरचे व्यापारी आले नसते.
मग गावाला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय म्हणून
शंभर टक्के शंभर टक्के गावाला बदनाम करण्याचा प्रयत्न आहे.
काय सांगचाल, आता तुम्ही प्रभागात फिरताय, कसं आहे तुमच्या प्रभागाचं वातावरण?
हा एक नंबर आहे मोहिते पाटील गटाला.
बर, कशामुळे एक नंबर वाटतंय?
का तर नागरिकांचा प्रतिसाद आणि सलग जसे निवडणूक फॉर्म भरले तसं आम्ही फिरतोय.
बर,
वातावरण चांगलं आहे बऱ्यापैकी.
काय सांगचाल अकलूजचं, आता तुम्ही प्रभाग किती नंबर प्रभाग आहे, कसं आहे वातावरण अकलूज?
प्रभाग क्रमांक दोनमध्ये वातावरण एक नंबर आहे आणि प्रियंका लखन गायकवाड निवडून येणार हे शंभर टक्के.
बर,
आणि मोहिते पाटलाचं सगळंच उमेदवार निवडून येणार.
कशामुळं?
हा, कामं केलेत मोहिते पाटलांनी अकलूजमध्ये.
बर, काय काय तुमच्या प्रभागात काय महत्वाची कामं झाली?
सगळे झाले, गटर झालेत, लाईटीचे डांबं झालेत. ज्यावेळेस फोन करल नगर परिषदला त्यावेळेस लगेच काम होतंय.
बर, विरोधक तर म्हणतात की कामं झाली नाही ते.
आता कामं नाही झाले त्यांना दिसत नाही आता.
बर, मग ते दिसायसाठी काय करणार आता?
काय आता त्यांनाच क- कळेल की आता उमेद मत मताने कळेल की त्यांना काय आहे आणि काय नाही.
मता मताने कळेलच.
लीड लीड आल्यावर कळेल की त्यांना काय होतं आणि काय नाही.
काका तुमचं नाव सांगा.
माझं नाव सुदर्शन सीताराम टकले.
बर, काय कसं वा बघताय तुम्ही आता?
वातावरण एकदम चांगलं आहे, आनंदी वातावरण आणि सगळ्यांना उत्साह आहे.
बर,
आणि पहिलाच दिवस आहे पण एकदम आनंदी वातावरण आणि सगळी उत्साहित आहेत.
काल जी प्रचाराचा शुभारंभ झाला तुम्ही बघितला असेल, कसं होतं वातावरण एकंदर?
हां, हो, एकदम एक नंबर झालं.
काय त्या सभेनं काय फरक पडेल वाटतंय?
शंभर टक्के पडणार फरक.
कोणाचं भाषण आवडलं तुम्हाला?
सगळ्यांचीच भाषणं चांगली झालीत, सगळ्यांची चांगली झाली.
बर, कुठले मुद्दे प्रभावी वाटले त्या भाषणातले?
विकासाचेच मुद्दे सगळे सगळे विकास केलेलाच सांगितलं सगळ्यांनी आणि सगळं केलेलं आहे, सगळं केलेलं आहे ते सांगितले त्यांनी.
बर
आणि इथून पुढे नवीन काय करणार ते पण सांगितले त्यांनी.
बर,
सगळ्या माणसांना सगळ्यांना सांगितलं, सगळ्यांना उमेदवारांना सांगितलं, सगळ्यांना सांगितलं आणि ते जे बोलतात तेवढं सगळं करतात ते.
धैर्यशील भाईंनी सांगितले गावची बदनामी खपवून घेणार नाही.
नाही, बरोबर आहे की ते, बरोबर आहे की कोण पण येणार बोलणार.
बर
दहशत म्हणजे दहशत असं आतापर्यंत आम्हाला कधीच वाटली नाही.
बर, पण नागरिक
आम्ही आज पहिल्यांदा आम्ही पहिल्यांदाच आम्ही बघतोय.
बर
आम्ही ग्रामपंचायती निवडणूक वगैरे केली पण हा शब्दच नव्हता, दहशत शब्दच नव्हता. आता नवीनच शब्द आलाय. हां,
मग नाग नागरिक म्हणून तुम्ही कसं बघताय आता त्या विरोधकाकडून जे काय अपप्रचार केला जातो?
नाही ते नाही, ते विचारू नका.
बर,
नाही, ते आपलं आपलं बघा.
ठीक.
सांग बाय, नाव काय?
सूरज कदम.
काय कुठल्या प्रभागात प्रचार चालू आहे?
दोन नंबर प्रभाग.
कसं आहे वातावरण?
वातावरण एकदम मस्त आहे.
कोणासाठी, कोण आहेत उमेदवार?
सचिन देशमुख, प्रियंका गायकवाड शंभर टक्के येणार निवडून.
बर. बर. कोण कोण प्रतिस्पर्धी कोण आहे माहिती आहे का त्यांच्या?
हो, महादेव कवळेची मुलगी न हे आपले कोण आहे दुसरे, सचिन शिंदे.
बर, मग कसं वाटतंय त्यांच्या एकंदरीत लढतीकडे आता?
काय वन साईडच होणार आहे. मोहिते पाटलांच्या पुढं कोण जाऊ शकत नाही ना, कारण विकास आहे आपल्या इथं.
बर.
पाईपलाईन केली, गटरी साफ आहे, त्या हायमास्ट पोल आहे, सी सी टी व्ही लावलेला आहेत.
बर. आता आता अडचणी काय आहेत मग?
अडचणी काय सुद्धा नाहीत, कायच अडचणच नाही.
बर.
काय
तर तुम्ही आता ही लोकांपर्यंत कसं पोहोचवता हे सगळ्या गोष्टी?
काय लोकांना माहीत आहे, लोक काय इथनं हालू शकत नाही ना. दोन नंबरमधनं हलणारच नाही सीट.
बर.
सव्वीस प्लस एक सत्तावीस, शंभर टक्के.
बोल की भैया, बोल. नाव सांग.
ओंकार शेंडगे.
काय वाटतंय, कसं बघताय लढतीकडे आता?
लाईट तेड बघायचा विषयच नाही, वन साईड आहे.
बर, कशामुळे वन साइड आहे?
कारण काय इथं अकलूजमध्ये पहिल्यापासून मोहिते पाटलांची सत्ता आहे आणि त्यांची जाणार.
बर, कोण मोहिते पाटलातलं कोण असतंय तुमच्या संपर्कात?
आमच्या संपर्कात सयाजी राजे, धैर्यशील भाई आहेत, विजयदादा आहेत, बाळदादा आहेत, सर्वजण आहेत, शिवबाबा आहे ते.
बर. बर. बर, काय काय कामं तुम्ही घेऊन जाता, तुमची कशी प्रकारे कामं केली जाते?
आता इथं सी सी टी व्ही नव्हते, सी सी टी व्ही बसवले, हाय मास्ट पोलचा बल गेलता, हाय मास्ट पोल बसवला.
बर, आता काय आहे का अडचणी अजून?
आता सध्याला तर काहीच अडचण नाही, जेवढा विकास पाहिजे होता तेवढा त्यांनी केलेला आहे.
बरं, आता दोन नंबर प्रभागात तुम्ही फिरताय, कुठला एरिया आहे हा आणि कसं आहे वातावरण इथलं?
हा आता गुरुनगरचा एरिया आहे. इथं आलो आज प्रचाराचा पहिला दिवस आहे.
बर.
आम्ही इथं प्रचाराला आलो तर इथल्या लोकांचा शंभर टक्के आम्हाला प्रतिसाद भेटतो या.
बर.
तर इथल्या लोकांचं तर म्हणणं आहे आम्ही सगळेजण मोहिते पाटलांनाच आम्ही मतदान करणार. जरी लोकांनी जरी विरोधकांनी जरी मोहिते पाटलाविरुद्ध जरी दहशतीचं म्हणून असं वातावरण जरी केलं असलं तरी कोणी काही करू शकत नाही. हे तर फक्त मोहिते पाटलंच वन साईड. त्यामुळं इथल्या लोकांचा तर सगळ्यांचा एक मत असं येतं की आम्ही सगळेजण मोहिते पाटील पॅनललाच आम्ही मतदान करू. तर हे दोन नंबरमधून सचिन देशमुख आणि प्रियंका गायकवाड ह्या दोन उमेदवार उभा आहेत आणि नगराध्यक्षासाठी रेश्मा अडगळे ह्या उभा आहेत. तरी सव्वीस अधिक एक सत्तावीस असे तिन्ही उमेदवार मोहिते पाटलांचे वन साईड येणार आहेत.
आता हे प्रचाराचं स्वरूप काय आहे तुमचं नेमकं? होम टू होम चालू आहे काय, नेमकं कशा प्रकारे प्रचार चालू आहे?
प्रचार हा आमचा होम टू होम आहे. सर्वांच्या घरी जाऊन आम्ही प्रचार करतोय. सर्वांना आम्ही उमेदवार प्ल ही चिन्ह सांगत आहे. सर्वजण मोहिते पाटील पॅनललाच मतदान करणार आहेत.
तर हे आपण प्रभाग क्रमांक दोनमधील गुरुनगरमध्ये आपण कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या, उमेदवारांशी चर्चा केली. तर एकंदरीत त्यांच्या मते इथं वन साईड निवडणूक आहे, इथं काय विरोधकांचा काय धांगपत्ता लागणार नाही आणि कार्यकर्तेही प्रचंड जोशमध्ये असलेले पाहायला मिळतात. माझे सहकारी डी एस गायकवाडसोबत Sagar Kharat, Maharshi digital news, Akluj.